हॅलो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? तर बघा, आज आहे संडे आणि दुपारची झोप घेऊन कुहू उठलेली आहे. तिच्या छान छान गप्पा इथे चाललेल्या होत्या. त्याच नंतर ती आणि तिचे बाबा छान डान्स करत होते. तुमच्या पण घरात मुलीचं आणि बाबाचं असंच नातं आहे का? नक्की मला कमेंट करून सांगा. त्यानंतर संध्याकाळचा चहा घेतला. मग ठरलं की बटाट्याची चटणी आणि चपात्या करायच्या. मग लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली आणि बटाटे जे आहेत ते स्वच्छ आधी धुवून घेतलेत. उकडायला टाकायच्या आधी स्वच्छ धुवून घेतलेत. त्यांची साल काढून घेतली. साल मी यासाठी काढते की त्याचा जो असा मातीसारखा जो वास येतो ना उकळल्यानंतर बटाटे सालीसकट, तर तो येत नाही आणि म्हणून मी या प्रकारे सगळे बटाटे ची साल काढून स्वच्छ करून घेतले. छान स्वच्छ झाल्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने ते धुवून घेतले, म्हणजे राहिले जे काही असेल इम्प्युरिटी ते निघण्यास मदत होते. एवढंच काय, म्हणजे हे कशासाठी करायचं, तर बस नॉर्मली आपल्या पोटामध्ये हेल्दी गोष्टी जाव्यात, कोणत्याही प्रकारची इम्प्युरिटी जाऊ नये, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. तर बटाट्याचे काप करून घेतले, थोडे जाडसरच केले, कारण उकडायचेच आहेत बटाटे, नंतर कुचकरायचेच आहेत, म्हणून मग जाड जाड असे त्याचे काप करून घेतले. तुम्ही बटाट्याची चटणी कशा प्रकारे करता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बटाटे कापून झाल्यानंतर गरम पाणी ठेवलं, म्हणजे गरम पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये मीठ टाकलं आणि बटाटे उकळायला टाकून दिले. बटाटे उकडायला टाकल्यानंतर म्हटलं चला लगेचच जे छोटे मोठे कामं असतात भाजी करण्यासाठी तर तेही करून घेऊया. तर बघा, बटाटे उकडायला टाकताना त्यामध्ये जर मीठ टाकलं तर ते छान टेस्टी होतात आणि भाजीला पण तशीच चव येते. लगेचच मिरच्या आणि लसूण मी साफ करायला घेतलं. मिरच्याच्या ज्या दांड्या असतात त्या काढून घेतल्या आणि लसूणसुद्धा साफ करायला घेतला. मला एवढा लसूण लागत नाही, पण मी थोडा एक्स्ट्रा सोलून ठेवते. जर जेव्हा मला स्वयंपाक करताना थोडाफार वेळ असतो की आज काही गडबड नाही, थोडा आरामात केलं तरी चालेल, तर तेव्हा मी काय करते, थोडंसं एक्स्ट्राचं पण करून घेत असते. म्हणजे काय होईल की नेक्स्ट टाईमला किंवा उद्या आपल्याला तो कामात पडेल. त्यानंतर काय केलं, हे जो एक्स्ट्राचा लसूण आहे तो एअरटाईट डब्यामध्ये मी ठेवून देत असते, म्हणजे तो त्याचा वास सर्वत्र पसरणार नाही आणि तो चांगला राहील. नंतर याची छान मिक्सरमधून पेस्ट करून घेतली. त्यानंतर लगेचच कांदा पण कट करायला घेतला.
कांदा असा रफली चॉप केलेला आहे आणि मिरची आणि लसणाची पेस्टसुद्धा मी करून घेतली. लगेच भाजी केली आणि चपात्या करायला घेतल्या. चपात्या करताना मी जे पीठ असते, म्हणजे चपात्या करताना जे पीठ लागते ते एका डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून काय होते, हाताला म्हणजे हँडली आहे आणि लगेच वापरून झाल्यानंतर डब्बा छान पुसून वगैरे आपण नीटनेटकं ठेवू शकतो. सारखं सारखं पीठ सांडायचे हे नाही, म्हणजे सारखं सारखं पीठ सांडणार पण नाही आणि कम्फर्टेबल राहतं ते. म्हणून या प्रकारे मी करते. पीठ लावून कणिक थोडी अजून मळून घेतली, थोडंसं तेल लावून पण मळून घेतली. त्याने काय होते, कणिक छान मऊ होते आणि चपात्या छान मऊ बनतात. अशी छान मळून घेतली. माझी आई म्हणायची की जर आपण कणिक किंवा भाकरीचं पीठ ते मनगटाने जर ते मुरवून घेतलं ना, चुरून घेतलं ना, तर त्याची चव अप्रतिम लागते. आणि बहुतेक यालाच आईचा जेवणाची चव म्हणत असतील कदाचित. तर चपात्या झाल्या आणि रात्रीच्या 11:30 वाजता कुहूचं काय चाललेलं माहीत आहे का? ती रडत होती, कारण उद्या आहे मंडे आणि तिला तिच्या बाबाला ऑफिसला जाऊ द्यायचं नव्हतं. म्हणजे तिला ते आठवत होतं की उद्या जर बाबा नसतील तर मी काय करणार, कसं राहणार असं. त्यामुळे ती सारखी रडत होती. तिला आम्ही खूप समजून सांगितलं, पण ती काय म्हणजे ती रडतच होती. समजून सांगितल्यावर ऐकायची बरं का, पण लगेच रडायला लागायची परत. तर मुली असतातच अशा प्रेमळ, मायाळू. तुमच्याकडे पण मुली असतील, छोटे मुलं असतील, तर त्यांचं आणि तुमचं नातं पण असंच आहे का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तिला बघून मला आणि तिच्या बाबाला पण भरून आलेलं की म्हणजे खरंच किती प्रेम आणि आपल्या आईबाबांपासून सुद्धा आपण दूर असतो. पण काय करणार ना, कामासाठी राहावंच लागतं. आणि असं मग चाललं होतं, तिला समजून सांगणं चाललं होतं. तर बघा, तर असं खरंच प्रेम म्हणजे आई-बाबांवरचं प्रेम जे मुलांच्या मनात असतं ना, भलेही त्यांना ते बोलता येत नाही, पण अशा रीतीने ते व्यक्त होतं. तर आजच्यासाठी एवढंच. आमच्या मायलेकी lifestyle या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.